यंदाच्या पावसाळ्यात दिवा गाव पाण्याखाली बुडण्याची शक्यता. संपूर्ण दिव्यात जवळपास शंभर अनधिकृत बांधकामे सुरू असल्याची स्थानिकांची माहिती. बेकायदा इमारती आणि चाळींमुळे कुप्रसिद्ध बनलेल्या दिव्यात थेट खाडीपात्रातच बेसुमार भरणी करून नैसर्गिक प्रवाह बुजवले जात असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. खारफुटीची कत्तल करत हजारो डंपर डेब्रिज माती टाकून दिवा पश्चिमेकडील काही भागात भूमाफियांनी खाडीपात्रच गिळंकृत केलं आहे. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात दिवा गाव पाण्याखाली जाण्याची भीती व्यक्त होत आहे. दिव्यात राजरोसपणे बिनदिक्कतपणे हे प्रकार सुरू असून ठाणे महानगरपालिका, जिल्हा प्रशासन, पोलीस आणि कांदळवन समिती निद्रस्त असल्याने त्यांच्या नाकावर टिचून भूमाफिया मोकाट झाले आहेत. येत्या काळात या प्रश्नांवरून राजकीय वातावरण तापण्याची शक्यता असून दिवेकर संताप व्यक्त करत आहेत. दिवा पश्चिमेच्या खाडी किनारी उग्रेश्वर मंदिराजवळ असलेल्या गणेश घाट येथे गेल्या वर्षभरापासून अनधिकृतरित्या भरणी सुरू आहे. खारफुटीची बेसुमार कत्तल करून आणि संबंधित भूखंडाला भिंत उभारण्यात आली आहे. खाडीचे नैसर्गिक प्रवाह भूमाफियांनी या ठिकाणी बुजवले असून भविष्यात टोलेजंग इमारती व चाळी उभारण्याचा घाट घातला जात आहे. त्यामुळे भविष्यात दिवा गाव आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर पाण्याखाली जाण्याची भीती व्यक्त होत आहे. या प्रकाराने स्थानिक गावकरी भयभीत झाले असून भविष्यात दिव्यात मोठा जलप्रलय येण्याची शक्यता आहे. या अनधिकृत गैरकामांकडे ठाणे महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनातील बडे अधिकारीही जाणीवपूर्वक कानाडोळा करत असून यामागे मोठे आर्थिक व्यवहार असल्याची शक्यता वर्तवली जाते. यासह गेल्या काही वर्षात दिव्यात अनधिकृत चाळी आणि तीन ते चार मजली बेकायदा इमारती न उभारता थेट बहुमजली टॉवर उभारण्याचा पॅटर्न सुरू झाला आहे. अशाच प्रकारे दिवा पश्चिमेच्या मातोश्री नगर भागात खाडीपात्रात भरणी करून सात मजली इमारती भूमाफियांनी उभ्या केल्या असून दिव्या गावातील भूमाफियांच्या गोरखधंद्याचे वास्तव ड्रोन चित्रीकरणातून भयावहरित्या समोर आलं आहे. तर एकीकडे विधिमंडळ अधिवेशनात दोनच दिवसांपूर्वी दिव्यालगतच्या शीळ, खर्डी, महापेरोड, खान कंपाऊंडमधील अनधिकृत बांधकामांचा प्रश्न ऐरणीवर आला होता. मात्र तरीही मुंब्रा आणि दिवा येथे भूमाफियांकडून विनापरवानगी इमारती उभ्या राहत आहे. त्यामुळे भविष्यात लकी कंपाऊंड इमारत दुर्घटनेप्रमाणेच इमारत कोसळून निष्पाप नागरिकांचे प्राण गेल्यास जबाबदार कोण राहणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.